डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लोकांचा पाहायला मिळतो. हे प्रतिसाद कशामुळे हे जर बारकाईने अभ्यासलं तर भाजपच्या मागच्या पाच वर्षापूर्वी, मागच्या दहा वर्षापासून कुठलाही शेतकऱ्यांच्या हिताचा कुठला निर्णय घेतलेला नाही. आणि ज्यांना पाच वर्षापूर्वी लोकसभेमध्ये पाठवलं त्यांनी कधी लोकांचे फोन उचलले नाही, कुठलं काम केलं नाही. ही भावना, हा लोकांचा रोष त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मी काय केलं हे माझ्या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील लोकांना माहिती आहे. मी प्रत्येक गावागावात काय विकास केला हे सगळ्यांना जग जाहीर आहे, सगळं त्यांनाच माहिती आहे ना. त्यांनी माझे कित्येक वेळा माझे काम अडवण्याचा प्रयत्न केला, माझ्या प्रत्येक बजेटच्या कामाला स्टे देण्याचा प्रयत्न केला, त्यांनाच माहिती आहे ना, त्यांनाच माहिती आहे. त्यामुळं माझ्या लोकांना माहिती आहे ना मी काम केलं का नाही. तुम्ही केलं का नाही हे जनता सांगते ना, तुम्ही सांगण्याची अपेक्षा काय? म्हणजे मी जर खोटं बोलत असेल तर माझी जनता सांगा ना हे खोटं बोलतो. तुम्ही काम नाही, तुम्ही काम केलं असेल तर लोकं म्हणते ना तुम्ही काम केलं.
सल्लागार समितीच्या मिटिंगला कधीच पाच वर्षात मी खासदाराला पाहिलं नाही, कधीच नाही पाहिलं. मी पण काल सल्लागार समितीचा सदस्य आहे ना आमदार आहे नाते. जर तुम्ही तुमची बाजू मांडायला तिथे उपस्थित राहिले नाही ना तर तुमच्या भागाला पाणी मिळत नाही. तिथं बस एका पक्षाचे जरी सगळे आमदार लोक असले ना, तर मी राष्ट्रवादीचा, पलीकडे अतुल बेनके राष्ट्रवादीचे, वळसे पाटील राष्ट्रवादीचे, खाली नंतर रोहित दादा असो, हे सगळे एक सगळे एका पक्षाचे जरी असले ना, पाण्याच्या बाबतीत कोणी कोणाला मदत नाही केली. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपणच आपली बाजू मांडण्यासाठी उपस्थित राहिलं पाहिजे. निवडणुकीला उद्या सामोरं जाऊन निवडून येणं हे माझ्या दृष्टीने मेरिट नाही. निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांनी जो विश्वास टाकला, लोकांच्या ज्या समस्या आहे, वेगवेगळ्या भागातल्या वेगवेगळ्या समस्या जर सोडवण्यासाठी आपण यशस्वी झालो तरच ते त्या ठिकाणी त्या सत्व परीक्षेला आपण पास होऊ शकतो. हे निवडून येणं आणि परत पाच वर्षात परत त्या जनतेतच नाही न जाणं, हे यामुळं कमीत कमी पाच दहा वर्ष तालुका म्हणा तो मतदारसंघ बॅकफुटवर जातो. त्याच पद्धतीने आज तुम्ही त्यांना पाच वर्षापूर्वी निवडून दिले, त्यांनी आज निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे, तर विकासाच्या मुद्द्यावर. त्यांनी या ठिकाणी येऊन भाषण काय करायला पाहिजे की तुम्ही मला दोन हजार एकोणीसला लोकसभेमध्ये पाठवलं, त्या लोकसभेमध्ये पाठवल्यामुळं तुमचा विश्वास मी सार्थक ठरवण्याचा प्रयत्न केला, हा माझा पाच वर्षाचा लेखाजोखा. या मुद्द्यावर भाषण करणं अपेक्षित होतं, पण हा मुद्दा त्यांच्याकडे कुठं विकासाचाच मुद्दा नाही राहिला. पन्नास साठ वर्षापासून आमचं या जिल्ह्यावर राज्य आहे. मग ठीक आहे, तुमचं राज्य आहे ना, मी पण या जनतेच्या वतीने प्रश्न विचारतो, एखादं तरी काम असं ठोस काम दाखवा ना का त्या कामामुळं दहा वीस हजार लोकांना फायदा झाला. पाच पंचवीस वर्ष लोक नाव घेताना असं एखादं तरी काम केलं का? काही नाही, काम नाही. साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शासकीय चांगल्या दर्जाच्या शिक्षण संस्था सुद्धा उभ्या करता नाही आल्या. पलीकड पुणे जिल्ह्याला आपण विद्येचं माहेरघर म्हणून ते पुणे जिल्ह्याकडे पाहतो आणि आपल्याकडे शिक्षणाची काय परिस्थिती, आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण घ्यावं लागत, म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये काहीच नाही ना. तुम्ही पन्नास साठ वर्षापासून राजकारण करून केलं काय?
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.